इचलकरंजीत स्मार्ट मीटरविरोधात रस्त्यावर उतरला जनतेचा रोष. गावभाग परिसरातील अवधूत आखाडा सारवानबोळ येथे स्मार्ट मीटर बसविण्याच्या विरोधात नागरिकांनी बुधवारी तीव्र नाराजी व्यक्त केली. MSEBच्या ठेकेदारांकडून कोणतीही पूर्वकल्पना न देता जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र नागरिकांनी संघटितपणे याला विरोध केला. कामासाठी गेलेल्या घरामध्ये परस्पर मीटर बदलले जात असल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतला. एका अधिकाऱ्याने नागरिकांशी एकेरी भाषेत बोलल्याने संतप्त जमाव त्याच्या अंगावर धावून गेला. मात्र ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांनी वेळेवर सावधगिरी बाळगल्यामुळे पुढील अनर्थ टळला. लालबावटा संघटनेचे भरमा कांबळे, धनाजी जाधव, नूर बेळकुडे यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत विचारले की नागरिकांची परवानगी न घेता मीटर का बदलले जात आहेत? त्यानंतर जुने मीटर त्वरित परत लावण्यास प्रशासनाला भाग पाडले. मागील काही दिवसात बदललेली मीटर देखील पुन्हा बसवण्याचे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी दिले. या आंदोलनात विनायक जाधव, बाळासो कोले, अरुण घाटगे, शंकर कलबुर्गे, प्रकाश नलावडे, रामचंद्र सौंदते, अजित कांबळे यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एकूणच स्मार्ट मीटर विरोधात परिसरात मोठे जनआंदोलन उभे राहत असल्याचे यावरून स्पष्ट झाले. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.